नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, जर आपण आक्टोंबरचा हप्ता कधी मिळणार तर याची वाट बघत असाल, याची प्रतीक्षा करत असाल तर ही प्रतीक्षा आता आपली संपलेली आहे आणि आपल्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, आक्टोंबरचा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होणार तर या संदर्भातील महत्त्वाचा अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपल्या खात्यावर या योजनेचा आक्टोंबरचा हप्ता कधी जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा लाडक्या बहिणींनो, अनेक लाडक्या बहिणी चिंतातूर झालेल्या आहे आणि आक्टोंबरचा हप्ता आमच्या खात्यावर कधी जमा होणार आहे तर या संदर्भात रोज चौकशी करत आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि आपल्याला माहित आहे की 29 ऑक्टोबरला महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजनेचा आक्टोंबरचा हप्ता जमा करण्यासंदर्भातील GR काढलेला आहे आणि या GR नुसार SBI कडे निधी वर्ग पण केलेला आहे. तर त्यानुसार लाडक्या बहिणींनो, आता आपल्या आक्टोंबरचा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि लवकरच आपल्या खात्यावर आता आक्टोंबरचा हप्ता जमा होणार आहे. परंतु तरी बऱ्याच लाडक्या बहिणी विचारत होत्या की लाडकी या योजनेचा हप्ता आमच्या खात्यावर नेमका कोणत्या दिवशी जमा होणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, ज्या वेळेस GR येतो तर GR आल्यानंतर साधारणतः पैसे जमा होण्याचं किंवा पैसे वितरण्याचं काम आहे तर ते पुढील 5 ते 7 दिवसात होत असते. तर लाडक्या बहिणींनो, 29 ऑक्टोबरला GR आलेला आहे. त्यानुसार आता पुढील 5 ते 7 दिवसात म्हणजे 6 तारखेपासून म्हणजे 6 नोव्हेंबर पासून आपल्या खात्यावर या योजनेचा जो काही आक्टोंबरचा हप्ता आहे तर तो जमा होणार आहे. तर होऊ शकते काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर 6 तारखेला हे पैसे जमा होतील, काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर 7 नोव्हेंबरला पैसे जमा होतील, तर काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर मात्र 8 नोव्हेंबर पर्यंत या योजनेचे पैसे जमा होईल. म्हणजे 8 नोव्हेंबर पर्यंत महाराष्ट्रातील संपूर्ण लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचा आक्टोंबरचा जो काही 1500 रुपयाचा हप्ता आहे तर तो जमा केला जाणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, चिंता करू नका, हे पैसे आपल्याला मिळणारच आहे. परंतु लाडक्या बहिणींनो सध्या तरी KYC करण्याचं जे काही कंपल्शन आहे तर त्याच्यामध्ये ढील देण्यात आलेली आहे महाराष्ट्र शासनाकडून, परंतु लवकरच आपल्याला eKYC करणे गरजेचं आहे आणि साधारणतः 18 नोव्हेंबर पर्यंत आपल्याला हे eKYC complete करावं लागेल, अन्यथा पुढील जे काही लाभ आहे तर ते ऑटोमॅटिक आपले बंद होऊन जातील. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता 18 नोव्हेंबरला 2 महिने कंप्लीट होतात आणि महाराष्ट्र शासनाने सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींनी 18 नोव्हेंबर पर्यंत आपलं जे काही या योजनेसाठीचं eKYC आहे तर ते पूर्ण करावं. तर लाडक्या बहिणींनो, लवकरात लवकर eKYC पूर्ण करा, तरच आपल्याला हा हप्ता सुद्धा मिळू शकणार आहे, अन्यथा हप्ते बंद होतील. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती आणि आता 6 तारखेपासून आपल्या खात्यावर या योजनेचा जो काही आक्टोंबरचा हप्ता आहे 1500 रुपये तर तो जमा होऊन जाईल. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे महत्त्वाचा अपडेट आलेलं होतं. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.